अंतर्गत घेण्यात येणाऱ्या कार्यक्रमामध्ये आज आम्हाला मसाले अ, कशा पद्धतीत बनवायचे आणि काळं तिखट म्हणजे अ, हे जे घराघरामध्ये लागणारी जी गोष्ट आहे आणि ही एक चविष्ट पद्धतीने किंवा अ, जी मिरची आहे ही मिरची निवडण्यापासनं हा जो आजचा जो कार्यक्रम आहे Soyaman Tanaji Mate सर यांनी आजकाल आज खूप उत्कृष्ट पद्धतीने घेतला. याच्यामध्ये आम्हाला मसाले कशा पद्धतीत भाजायचे, त्याचं प्रमाण कसं असावं, ते तळायचे कसे आणि त्याचं वाटताना ते कशा पद्धतीत वाटायचे किंवा पहिल्यांदा कुठला मसाला वाटायचा, त्याच्यानंतर काय वाटायचं आणि त्याला मिक्स कसं करायचं आणि त्याची जी येणारी जी टेस्ट आहे किंवा जी चव आहे ती किती उत्कृष्ट पद्धतीची आहे. आज जे आम्ही प्रात्यक्षिक केलं याच्यातनं आम्हाला ते समजलं. आम्ही जे अ, पूर्वापार पद्धतीनं चालत आलेलो होतं की अ, भाजायच्या मिरच्या आणायची कशी, ते म्हणजे याचा विचार कधीच केला नाही की तो मसाला कशा स्वरूपात असला पाहिजे, त्याचा रंग कसा असावा, त्याची चव कशी असावी किंवा तो दिसतो कसा. इथपर्यंत सरांनी आज आम्हाला जी माहिती दिली ती अतिशय चांगल्या पद्धतीत होती आणि हे आम्हाला सांगितल्याबद्दल सरांचे खरंच खूप धन्यवाद. आणि आम्हाला हे एम सी डी अंतर्गत आम्हाला ही कार्यशाळा आज अ, क भेळ जी उपलब्ध झाली त्याच्यासाठी एम सी डीचे खूप धन्यवाद.